बातमी आहे कल्याण डोंबिवलीमधून. कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपा आणि शिवसेनेमध्ये आता पेच निर्माण झालेला पाहायला मिळतोय. पाच विधानसभा मतदारसंघांवर भाजपाकडून दावा करण्यात आलाय. कोणत्या मतदारसंघांवर भाजपाने दावा केलाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि त्याचबरोबर अंबरनाथ या मतदारसंघावर भाजपाकडून आता दावा करण्यात येतोय.
भारतीय जनता पक्षाची ताकद पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आहे आणि पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये आमच्याकडे तुल्यबळ उमेदवार आहेत. त्यामुळं आमची मागणी अशी असेल की कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, कल्याण ग्रामीण किंवा अंबरनाथ या पाचही विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्ष तुल्यबळ उमेदवार देऊन या पाचही विधानसभा निवडून आणू शकतो. आणि म्हणून आमच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केलेली आहे की वर्षानुवर्ष झाले आपल्याला या ठिकाणी जिथे संधी मिळते तिथे परत मिळावी आणि ज्या ठिकाणी मिळत नाही त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संधी मिळाली तर या पाचही विधानसभा या निवडून आल्याच्या नंतर निश्चितपणे महायुतीचं सरकार या राज्यामध्ये भक्कमपणे येईल.